आपापसातील वैरभाव मिटवत हे दोन्ही नेते एकत्रित, मेळाव्यातून भूमिका स्पष्ट होणार, गावित की पाडवी? दोन्ही दादा सध्या तरी न्यूट्रल असल्यानं त्यांचे कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल हे दोन्ही दादा सध्या तरी न्यूट्रल असल्यानं त्यांचे कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात आहेत. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपली भूमिका जाहीर करण्यासाठी दोन्ही युवा नेत्यांनी शहादा शहरातील प्रेस मारुती मैदानावर 19 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याला उपस्थितीचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुका विशेषतः आर्थिक राजधानी म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात प्रत्येक राजकीय पक्षात गटातटाचं राजकारण चालूच असतं. लोकसभेचा बिगुल वाजल्यानंतर राजकीय नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांसह कोणी शिंदे गटात तर कोणी भाजपात दाखल झालं. अर्थात आपल्या राजकीय सोयीनुसार म्हणा किंवा पक्ष कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव विकासाचं विजन या गोंडस नावाखाली प्रवेश केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटील व जयपाल सिंह रावल हे दोन्ही नेते परस्परांचे राजकीय विरोधक असूनही डॉक्टर हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत घेतली होती हे सर्वश्रुत आहे. गाव परिसर पिंजून काढला होता. 2019ला डॉक्टर हिना गावित मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्या होत्या. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल व शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या परस्परांमध्ये राजकीय मतभेद होते. परंतु 2019च्या निवडणुकीत डॉक्टर गावित हेच आपले नेते म्हणून दोन्ही दादांनी स्वतंत्ररित्या खासदार डॉक्टर हिना गावित यांचा प्रचार करून त्यांच्या पारड्यात आपापल्या कार्यकर्त्यांची मतं टाकली. मीच खरा निष्ठावान म्हणून दोघांमध्ये निवडणुकीदरम्यान तूतू मेमेही झाली होती. परंतु कालांतराने नेत्यांकडून फक्त आपला वापरच होतोय, कार्यकर्ते मात्र होरपळले जात आहेत हे लक्षात आल्यानंतर आपापसातील वैरभाव मिटवत हे दोन्ही नेते एकत्रित आले व डॉक्टर गावित परिवाराशी दोघांचे राजकीय फारकत झाली. ते आज तागायत आहे.
सामाजिक राजकीय जीवनामध्ये वावरत असताना अनेक सहकाऱ्यांनी, अनेक कार्यकर्त्यांनी मागच्या अनेक वर्षापासून आम्हाला साथ दिलेली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या गटाची, आपल्या समर्थकांची काय भूमिका असली पाहिजे याच्यासाठीची एक विचारमंथन बैठक आम्ही 19 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजता प्रेस मारुती मैदान शहादा येथे आयोजित केलेले आहे. माझ्यासोबत या परिसराचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय मुन्नादादा देखील या सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते ज्यांनी अनेक वर्षापासून या परिसरामध्ये राजकारण, सामाजिक जीवन जगत असताना आम्हाला साथ दिलेली आहे, अशा सर्वांच्या सोबतीने जे आम्हाला लोकांनी सांगितलं आहे ते त्या भावना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीची सभा आहे. माझी या परिसरातील, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व हितचिंतक, समर्थक बंधूंना विनंती असेल, मतदारांना विनंती असेल की आपण मोठ्या संख्येने 19 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजता प्रेस मारुती मैदान येथे होणाऱ्या सभेस आवर्जून उपस्थित राहावे. जे लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्याच भावना आम्ही व्यक्त करणार आहोत. त्यामुळे आपण सगळेजण उपस्थित राहाल अशा प्रकारची आपणास विनंती करतो. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून देखील आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. त्यामुळे पुनश्च एकदा परिसरातील सर्वांना विनंती असेल की 19 एप्रिलला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.
येत्या 19 तारखेला <clears throat> कार्यकर्त्यांच्या भव्य मेळाव्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे प्रेस मारुती मैदान शहादा येथे. खरं म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठली भूमिका घेतली पाहिजे म्हणून आम्ही या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आपल्या सर्वांना एक नम्र आव्हान आहे की आपण आपल्या सहकाऱ्यांसह मोठ्या संख्येने यावं आणि पुढच्या विकास कामांमध्ये आपली भूमिका काय असली पाहिजे, आपला सहभाग कसा असला पाहिजे याच्यासाठी महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये सम्मिलित होणे अत्यंत गरजेचं आहे. हे खरं म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे आणि ते कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय इच्छा आहे, कार्यकर्त्यांना विकास कामामध्ये आणि पुढच्या राजकीय आणि सामाजिक कामांमध्ये आपल्याला कुठली दिशेने जायचं आहे हे ठरवण्यासाठी आम्ही ह्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. शेवटी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जनताच मालक असते आणि जनतेच्या विरुद्ध कुठला नेता गेला तर त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून जनतेची इच्छा जाणून घेण्यासाठी, जनतेच्या इच्छेनुसार आपला पुढचं पाऊल उचलण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांच्या ह्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कार्यकर्ते आणि जनता जे सांगेल तेच आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही नेत्याचा आमचा काही संबंध नाही आहे. अजून कुणीही आमच्याशी संपर्क केलेला नाही आहे. त्याच्यामुळे जे जनता सांगेल, जे कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा असेल, त्यांच्या मनामध्ये काय आहे ते जाणून त्याच्या पुढची दिशा आणि राजकीय म्हणजे कुठल्या पक्षाला पाठिंबा द्यायचा ते ठरवण्यात येईल.
त्यामुळंच यंदाच्या निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांना मदत करतात की काँग्रेसचे गोवाल पाडवी तथा अन्य कोणाला याविषयी उत्सुकता लागू नये. Bureau report, Navapur Express News, Shahada.